विधेयक 33 नंबर ज्याला जनसुरक्षा विधेयक असं म्हटलं गेलं होतं, परंतु त्या जनसुरक्षा ती नव्हती. तर जनतेचा पूर्णपणे आवाज दाबणं, विरोधकांचा आवाज दाबणं, सत्ताधारी जे म्हणतील तेच खरं मानणं, अशा प्रकारचं घटनेनं दिलेल्या अधिकारावर घाला घालणारं, अतिक्रमण करणारं असं ते विधेयक होतं. ते विधेयक काल एकमतानं मंजूर झालेलं नाही, ते विधानसभेमध्ये बहुमतानं मंजूर झाले. आपण जे म्हणताय की एकमतानं मंजूर झालं, एकमतानं मंजूर झालं, याच्यामध्ये काहीही तथ्य नाही. ते बहुमतानं मंजूर झाले, कारण त्यांच्याकडे बहुमत आहेत. आणि दुसरी गोष्ट आपण बघितलं असाल की ते विधेयक मांडल्याबरोबर मी बोलायला उभा राहिलो, मुख्यमंत्र्यांनी मांडल्यानंतर मी बोलायला उभा राहिलो, परंतु आम्हाला सांगितलं गेलं असं की तुम्हाला बोलता येणार नाही. का? तर दोन्ही सभागृहाच्या सदस्यांची संयुक्त समिती जी नेमली गेली होती त्या समितीमधल्या सदस्यांना बोलता येत नाही नियमाप्रमाणे असं सांगितलं. त्याच्यावर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला बोलता येणार नाही. मी लगेच सांगितलं की मला माहीत आहे कौल आणि शकदरमध्ये तशी तरतूद आहे, बोलता येणार नाही, पण महाराष्ट्राच्या विधानसभा अधिनियम जे पुस्तिका आहे त्याच्यामध्ये आम्हाला कुठेही थांबवता येत नाही. आणि म्हणून आम्ही काही सूचना केल्या, आमच्या काही सहकारी सदस्यांनी भाषणं केली. त्यामुळं हे विधेयक एकमतानं मंजूर झालेलं नाही तर बहुमतानं मंजूर झालेलं आहे.
जाधव सर, तुम्ही सूचना दिल्या, पण त्यावेळी तुम्हाला नेमकं काय बोलायचं होतं? कारण की तिथे तुम्हाला टोकण्यात आलं होतं, रोखण्यात आलं होतं थेट मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून.
असं आहे की या विधेयकाला आमचा कालही विरोध होता, आजही विरोध आहे आणि उद्याही राहील. त्यामुळं आमचा विरोध काय होता हे मी एकंदरीत 25 मुद्द्यांचं पत्र त्यावेळेला संयुक्त समितीच्या अध्यक्षांना दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये क्लॉज टू क्लॉज हे विधेयक कसं चुकीचं आहे, कसं घटनाबाह्य आहे, कसं लोकशाहीमध्ये विरोधकांचा आवाज, आणि केवळ विरोधक नाही तर जे साहित्यिक आहेत, जे विचारवंत आहेत, जे पत्रकार आहेत, जे सरकारच्या चुका दाखवू शकतात, सरकारच्या विरोधात बोलू शकतात निर्णयाच्या, त्या सर्वांना कशा पद्धतीनं जेलमध्ये टाकू शकतं असं ते विधेयक आहे. आणि म्हणून ह्या विधेयकामध्ये किती सुधारणा व्हायला पाहिजे असं मी एक खुलाशावर पत्र दिलं होतं. आणि म्हणून ते पत्र दिल्यानंतर त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या झाल्या नाही अशातला भाग नाही. एका अर्थानं तुम्ही हा विधेयक जर बारकाईनं, जुनं विधेयक मी पुन्हा सांगतो तुमच्या सगळ्यांच्या देखत, आणि कालचं विधेयक जर वाचलं तर सरकार पूर्णपणे बॅकफुटवर आलेलं आहे, सरकारला पूर्णपणे माघार घ्यावी लागलेली आहे. परंतु आता मांडलेलं विधेयक त्याचं जर पूर्णपणे समर्थन केलं नाही तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला तोंडघशी पडावं लागेल. कारण अनेकांनी मोर्चे काढले, आंदोलनं केली, 13,000 लोकांनी आमदार खासदारांनी सोडा, 13,000 लोकांनी विधेयकाला 2 दिवसामध्ये विरोध केला आणि म्हणून त्यांच्या समोर आपण पार उघडे पडू म्हणून सरकारनं त्याच्यामध्ये बऱ्याचशा तरतुदी ह्या पूर्वीच्या काढून घेऊन त्या नवीन विधेयक त्या ठिकाणी मंजुरी करता आणलं, तरी देखील ते एकमतानं मंजूर झालेलं नाही.
आज वरच्या सभागृहामध्ये हे विधेयक मांडलं जाणार आहे. वरती विरोध केला जाऊ शकतो का आपली संख्या त्याप्रमाणे?
100% वरच्या सभागृहात विरोध होईल, विरोध हा होणारच आहे, विरोध करावाच लागेल. काल आमचा बाहेर विरोध होता आणि आज आमचा विरोध नाही असं नाही आहे. आम्हाला माहीत आहे की हे सरकार विरोधी आवाजच संपवायच्या मागे लागलेलं आहे, त्यामुळं आम्हाला विरोध करावाच लागेल, वरच्या सभागृहात होणारच आहे.
सर, काल मुख्यमंत्री हे गुरुपौर्णिमेनिमित्त दिल्लीत आले आणि उपमुख्यमंत्री, काय वाटतं गुरुपौर्णिमा गुरु?
असं आहे की कोण बाप बदलतो, कोण गुरु बदलतो, कोण पक्ष बदलतो, कोण निशाणी बदलतो, दर 15 दिवसाला एक नवीन बाप जो तो आपापला सांगतो. त्यामुळं कोणी गुरु बदलला आणि नाही बदलला तरीसुद्धा गुरुपौर्णिमेचं आणि गुरुचं महत्त्व कमी होणार नाही.
सर, हे विधेयक मांडताना काही डाव्या संघटनांचं कारण सांगितलं सरकारनं, मात्र उजव्या संघटना देखील भाजपला समर्थन करणार, त्या देखील रॅडिकल आहेत, त्याबद्दल तुम्ही काय?
मी सांगितलं ना की भाजपाला जो जो म्हणून सोयीचा वाटेल तो आपला, जो जो म्हणून आपल्या विरोधात किंवा आपली चूक दाखवेल किंवा आपल्या चुकीचं समर्थन करणार नाही तो कडवा, तो डावा, तो विरोधक, आणि म्हणून त्याला मी विरोध केलेलाच आहे.
परंतु अर्बन नक्षलिझम याच्या विरोधात कुठेतरी विरोधकांनी आवाज उचलला होता, ते नाव काढण्यात आलंय, अर्बन नक्षलिझम नाव काढण्यात आलंय, परंतु कायदे तसेच आहेत असं वाटतं.
असं आहे की पूर्वी जे होतं त्या बिलामध्ये आपण त्याच्या सविस्तर जर डिबेट घडवलात तर मी तुम्हाला क्लॉज बाय क्लॉज सांगेन. पूर्वी असं होतं की सरकारनं एखाद्याला अर्बन नक्षलवादी ठरवला की त्याला न्याय मागायला जागा नव्हती. ती जी कमिटी नेमली होती कमिटी, त्या कमिटीसमोर त्याला जायला 15 दिवसाच्या आतमध्ये गेलं पाहिजे. 15 दिवसाच्या आतमध्ये त्यांनी स्वतःच गेलं पाहिजे. एखादा चौकशी साधा छोटा पोलीस अधिकारी करू शकतो. अशा प्रकारच्या अत्यंत घातक तरतुदी होत्या. आता त्या कमिटीमध्ये हायकोर्टाचे जज किंवा रिटायर्ड जज, त्याचबरोबर दुसरे आणखीन एक जज आणि हायकोर्टाचे उच्च वकील म्हणजे सरकारी वकील, असं तिघांचं पॅनल केलेलं आहे. आणि त्या पॅनलसमोर तो माणूस आपली कैफियत मांडू शकतो. ती कैफियत मांडल्यानंतर त्या पॅनलला जर असं वाटलं की ह्याच्यावर कुठंतरी गुन्हा दाखल करण्याची गरज आहे तर ते निर्णय देतील, त्या निर्णयावर सरकार निर्णय घेईल. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा सरकारनं थोडंसं आपल्या हातामध्ये ठेवलंय की शेवटी सरकारचा अंतिम निर्णय असेल.
पूर्वी ही दाद मागायची सोयच नव्हती, ती सोय आम्ही सूचना केल्यामुळं सरकारला त्याच्यामध्ये आणावी लागली. आपण जे काय बाहेर एकंदरीत जे काय वातावरण पसरलंय की विरोधकांनी बिनशर्त पाठिंबा दिला, एकमुखानं पाठिंबा दिला, एकमुखानं, असं नाही आहे ते, असं अजिबात नाही आहे. आणि म्हणून पूर्वी आत्ता काय होणार आहे, आत्ता ज्युडिशरीकडे पहिल्यांदा जावं लागणार आहे, न्यायालयाच्या समोर पहिल्यांदा जावं लागणार आहे आणि मग गुन्हा दाखल होणार आहे. पहिल्यांदा एखाद्याच्या घरी एखादा कागद जरी मिळाला शहरी नक्षलवादाचा, असं धरा की पोलीस त्याला ठरवू शकतात, सरकार त्याला ठरवू शकतं, तरी त्याला अटक होऊ शकते, त्याची प्रॉपर्टी जप्त होऊ शकते. असे त्यांनी कोणाला तरी पैसे दिले असतील, तो नक्षलवादाशी संबंधित आहे असं जर कधी उघडकीस आलं तर त्याला अटक केलं जाईल. अशा अनेक अडचणीच्या त्याच्यामध्ये अटी होत्या, त्या अटी आम्ही कमी करून घेण्यामध्ये पूर्णपणे यशस्वी झालेलो आहोत. दुसरी गोष्ट, त्यावेळेला आम्ही सरकारवर तुटून पडत होतो की शहरी नक्षलवाद, शहरी नक्षलवाद म्हणजे काय, त्या शहरी नक्षलवादाची व्याख्या काय, आणि ती व्याख्या सरकारला सांगता आली नाही आज तागायत, म्हणून सरकारनं तो सुद्धा शब्द मागे घेतला आणि मग आता डाव्या कडव्या गोड्या अशा शब्दाचा प्रयोग त्यांनी केलेला आहे. शेवटी या बोटावरची थुंकी त्या बोटावर करण्यामध्ये विद्यमान सरकार फार चलाक आहे, तुम्हाला माहिती आहे.
बरं, मुख्यमंत्री पदासाठी शिवसेना हा पक्ष भाजपमध्ये.